मला वाटतं अठराशे अठराला मराठा साम्राज्य संपलं.
बरं. हं.
म्हणजे मी आता हे देशाबद्दल बोलतोय, देशात मराठा साम्राज्य होतं, एकशे चौवेचाळीस वर्ष होतं आणि बरोबर मुस्लिमांचं साडेचारशे वर्षाचं आक्रमण, मध्ये एकशे चौवेचाळीस वर्ष मराठा साम्राज्य आणि मग इंग्रज, त्याच्या बेचकीत ते होतं इंग्रजांच्या आणि मुस्लिमांच्या. मुस्लिमांचं आक्रमण भारतावर जे झालं ते साडेचारशे पाचशे वर्षात सर्व प्रकारे झालं. अप्रतिष्ठा, दैन्य, दुःख, अपमान, लूट, विस्थापित करणं, तुमचं तुम्हाला फिजिकली नष्ट करणं, अशा सगळ्या अत्याचार करणं, या सगळ्याचं झालं. त्याला प्रत्यय देणारा, प्रतिकार करणारा पहिला माणूस छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी ते साडेचारशे वर्षाचं दैन्य, अपमान, अत्याचार पस्तीस वर्षात संपवलं. सोळाव्या वर्षी माणसाने शपथ घेतली त्या राजाने आणि पन्नासाव्या वर्षी महाराज गेले. सोळाच वर्ष, ॲक्च्युली खरं तर चौदा वर्ष, आपलं चौतीस वर्ष फक्त. या चौतीस वर्षात त्यांनी साडेचारशे पाचशे वर्षाचं सगळं आपलं अस्तित्व पणाला लावलेला हा समाज पुन्हा एकदा उभा करायला सुरुवात केली आणि पुढे एकशे चौवेचाळीस वर्ष मराठा साम्राज्याने देशावर राज्य केलं. टोपीकर आधी आलेच होते, टोपीकर सोळाशेला आले. खरं पहिलं त्यांचं जहाज आलं पंधराशे अठ्ठ्याण्णवला ईस्ट इंडिया कंपनीचं. ते व्यापाराला आले असं करत करत, पण ती दुसरी एक वसाहत भारतावर वैधानिक पद्धतीने आक्रमण करून आली. आता गंमत बघा, मला नेहमी मुसलमानांचं आक्रमण आणि ब्रिटिशांचा याच्यात बेसिक फरक असा वाटतो. मुसलमानांनी हिंसा केली काही, म्हणजे सत्तावन्न अठ्ठावन्न हजार देवळं नष्ट केली, कोट्यवधी माणसं मारली. ब्रिटिशांनी मात्र माणसं मारलीच, अत्याचार केलेच, पण तो माणुसकीचा, लोकशाहीचा मुखवटा घालून केले आणि ते भीषण होतं. त्यामुळे काय झालं की ते लुटारू आहेत किंवा ते आपलं अस्तित्व नष्ट करणारे नराधम आहेत असं इम्प्रेशन होण्यापेक्षा ते आपले तारणहार आहे असं इम्प्रेशन ते करू शकले. आणि अर्थात इतक्या अत्याचाराला कंटाळलेली जनता छत्रपतींच्या एकशे चौवेचाळीस वर्षाची काही फार शिकली नाही किंवा तो अनुभव पुरेसा नव्हता म्हणून ती परत त्या सगळ्या दुःखात गेली आणि दुःखापेक्षा ती आत्मवंचनेत गेली आणि ती आत्मवंचना मात्र भीषण होती. त्यामुळे अठराशे एक्कावन्न साली जगाच्या चोवीस टक्के जी डी पी असणारा असला आपला देश एकोणावीसशे एकोणपन्नासला ब्रिटिश गेले, ते स्वातंत्र्यात परत दोन वर्ष ते रेंगाळलेत अनेक प्रकाराने छोट्या छोट्या. खरं तर दोन हजार चौदापर्यंत रेंगाळलेत, पण तो वेगळा विषय आहे. <laughs> आणि हे मी म्हणत नाही, गार्डियनचा अग्रलेख आहे सत्तावीस मेचा की today finally British left India, सत्तावीस मे दोन हजार चौदाचा अग्रलेख आहे. तर ते रेंगाळले, पण त्या एकोणीसशे एकोणपन्नासला म्हणजे स्वातंत्र्ययुद्ध झाल्यानंतर जवळपास नव्वद वर्षाने त्या भारताचा जी डी पी जगाच्या फक्त दोन टक्के होता.
म्हणजे जग तर खरं दरवर्षी पुढे जातं ना, जी डी पी वाढला पाहिजे ना, पर्सेंटेज पण स्थिर राहिलं पाहिजे, किंवा फार दोन चार टक्के इकडे इकडे होतील, एकदम चोवीस टक्क्याचा दोन टक्के, इतकी असामान्य लूट केली. आपला स्वतःवरचा विश्वास उडून गेला. त्यामुळे त्या शतकाचा इतिहास जर पाहिला, तुम्ही जे म्हणलात ते पहिल्या महायुद्धापासून जो सुरू होतो, गांधीजी मला वाटतं एकोणीसशे सहाला आले आणि टिळक एकोणीसशे वीसला गेले.
हम्म. वीस वीस वीसला गेले.
गांधी आले तेव्हा टिळकांचा मोठा कॅनव्हास उभा होता आणि गांधींना ते सगळं करून एकोणीसशे नऊला त्यांना गोखले म्हणले की तुला देश माहिती आहे का, देश बघू नये.
हम्म.
गांधींनी तीनदा देश फिरले. एकोणीसशे नऊला आल्यावर त्यांनी मग हळू काँग्रेसमध्ये हे करत, म्हणजे त्यांचं एक राजकीय युग आणि वेगळी विचारसरणीचं युग सुरू झालं. जाल मवाळ हे सगळं त्यात आपण जायची गरज नाही. तर एखादं चर्निंग असतं ना, चरवीत ताक असं चर्न होतं किंवा असं जे घु सारखं घुसळत राहतं, ती घुसळण समाजाची चालली होती आणि तीन प्रतलावर होती.
हम्म.
वैचारिक माणसांची वेगळी घुसळण चालली होती. त्यांना इंग्रज त्यातल्या त्यात बरे वाटत होते की निदान सिव्हिलाइज्ड आहे. आता काय असतं ना, हेतू बघितले पाहिजे, पेहराव बघता कामा नाही, बरोबर. थ्री पीस सूट घालून एखादा खुनी येऊ शकतो ना घरी तुमच्या.
गाणं आहे ना, दिल को देखो चेहरा देखो.
हां, <laughs> तर ते हेतू जर कळले नाही, ब्रिटिश हे मुसलमानांपेक्षा घातक हेतू असलेली माणसं, आणि ती या मातीची नाहीत. मुख्य मुसलमान तरी इथले होते, क्रॉसब्रीड होतं, इथे काही लोक जन्माला आले होते, पिढ्या इथले कन्वर्ट झाले होते, त्यामुळे ते ब्रुटल होते, फक्त ते पॉलिश्ड होते. म्हणजे कधीतरी आपण बोलू तो विषय, त्या बोरच्या दक्षिण आफ्रिकेतल्या त्याचा जो लढा आहे, अहो त्यांनी एकेका हिऱ्याकरता काही काही पिढ्या मारल्या आहेत हो.
हम्म.
मग ब्लड डायमंड नावाचा पिक्चर आहे, पण ते बेसिक मेंटॅलिटी जी आहे ना ती अत्यंत अमानुष आहे. अशा माणसांनी नव्वद वर्ष म्हणजे अठराशे अठरापासून सत्तावन्नचं बंड झालं, त्या मधल्या वर्षात सगळी घुसळण, अशा अस्वस्थपणा होता भारतीय समाजात. त्याचा निर्णायक जे स्फोट झाला तो अठराशे सत्तावन्नचं बंड आहे. कुठून कुठून लोक एकत्र झाले, तिथे त्यांनी फोडा आणि जोडा ही नीती वापरली, काडतुसाला डुकराचं मांस लावले, अशी आवई उठवली.
हम्म.
आणि तिथून ब्रिटिशांना कळलं की हा देश जर विभागला गेला तरच आपण राज्य करू शकतो. डायव्हर बघा कसा पॅराडॉक्स आहे, डायव्हर्सिटी असलेला देश आणखीन कशात विभागता येईल?
हम्म. हम्म.
नॅचरली डायव्हर्सिटी आहे, बायोडायव्हर्सिटी आहे, जगण्यातली विविधता आहे, एकजिन्सीपणा नाही आहे, बहुजिन्सी माणसं आहेत, समाज वेगवेगळा आहे, पहराव वेगळे, संस्कृती वेगळी आहे, भाषा बदलते पन्नास मैलावर. हे सगळे डायमेन्शन असताना परत एक डायमेन्शन त्यांनी आणलं जे घातक, म्हणजे पहिल्यांदा ब्रिटिशांनी फॉर्मवर आणलं आहे बरं का, जात आहे, जात लिहायची आहे.
हम्म. हम्म.
धर्म हे मला नेहमी असं वाटतं की आपण काय यांच्यात, म्हणजे आपले विचारवंत काय करत होते मला खरंच प्रश्न पडतो त्या काळातले. धर्म काय हो, गीतेच्या तिसऱ्या अध्यायात श्लोक आहे, स्वधर्म निधनम श्रेया परधर्मो भयावा. तेव्हा कुठल्या जगात धर्म होते आजच्या अर्थाने, प्रचलित अर्थाचे?
तो धर्माचा अर्थच तुमचं जीवित कार्य, तुमचं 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 धारणा असलेली गोष्ट, तुमच्या जगण्याची धारणा असलेली गोष्ट, जगण्याची चौकट म्हणजे धर्म. तो म्हणजे रिलिजन केला ब्रिटिशांनी. म्हणजे अजून एक त्यांना डिव्हिजन मिळाला, जात नावाची एक डिव्हिजन मिळाली. कारण तुम्हाला माहिती आहे का, त्या गांधींचे शिष्य आहेत ना, त्यांचं एक पुस्तक आहे ब्युटी ब्युटिफुल ट्री नावाचं, नाव आत्ता मला आठ तर त्यांनी त्या पुस्तकात म्हणजे ब्रिटिशांनी आल्यावर चारी दिशांना चार गव्हर्नर पाठवले आणि भारताचा सर्व्हे केला, नॉर्थ ईस्ट वेस्ट साऊथ. ते न्यूज हा शब्द तिथून आला आहे की सगळ्याकडची बित्तम बातमी काढली त्यांनी. एक चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार याचे सर्व्हे आहेत ते पानांचे. तर ते डॉक्युमेंट इंग्लंडला होते, ते या माणसाने झगडा करून सतरा अठरा वर्ष कोर्टात लंडनच्या ते घेतले ताब्यात. त्याच्यावर ते खंड लिहिले, beautiful tree, Bharat it was a beautiful tree अशा अर्थाने ते. ते गांधींचे पट्टशिष्य आहेत, अत्यंत हुशार माणूस. ते जर वाचताना आपल्या लक्षात येतं की यांनी किती बारीक स्टडी केला, म्हणजे त्यांचं दीर्घकालीन राज्य करायचा मनसुबा होताच. कारण खनिज समृद्ध, का रॉ मटेरियल कच्चा माल समृद्ध, माणसं समृद्ध, फार धडधाकट ते आणखीन कष्ट कसं एक म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना कष्ट संस्कृती असलेला समाज, काही कष्ट करायला थकणार नाही असा समाज, कष्टाळू समाज. म्हणजे त्यांना माणसंही मिळाली, खनिजही मिळाली, सगळं त्यांनी किती ठिकाणी माणसं, तर असा त्यांना राज्य करायचा होता. फक्त त्याची एक विविधता होती, ती एक जिन्सी करायची होती, ती एक जिन्सी करणं त्यांच्या बापाला शक्य नव्हतं. मग त्यांनी नवीन विविधतेचे आयाम आणले आणि तुम्ही कोणीच नाही आहात, तुम्ही भुक्कड आहात हे तुमच्यामध्ये बिंबवलं. ब्रिटिशांनी दिलेली आत्मवंचना अजूनही आपली जात नाही. म्हणजे जे कोण म्हणतात, मी मध्ये एका रेल्वे बोर्डवर एका रेल्वेच्या कंपनीत डायरेक्टर होतो. मी पहिल्या दिवशी काय केलं माहिती सर तुम्हाला? मी जाऊन रेल्वेचे नकाशे काढले. अठराशे त्रेपन्नला इथे रेल्वे झाली, ठाणे मुंबई, कुठे कुठे केली. सगळे रेल्वेचे नकाशे, ब्रिटिशांनी विकसित केलेले रेल्वे रूट हे खनिज ते पोर्ट असे आहेत. त्यामुळे ज्या भ्रमिष्ठ लोकांना अजूनही वाटतं ना ब्रिटिशांनी आपल्यावर खूप पोस्ट ऑफिस आणलं, हे आणलं, ते आणलं, ढकाणं आणलं, फलाणं, ते अजूनही त्याच आत्मवंचनेच्या मानसिकतेत आहे. काही आपलं काहीही फायदा ब्रिटिशांनी केलेला नाही. मी अगदी ऑनेस्टली मी हे टोकाला जाऊन बोलतोय असं तुम्हाला वाटेल, पण मी हे अभ्या घातसूत्र दोन त्याच्यात सगळं येणारच आहे. किती प्रकारे आपली लूट, किती प्रकारे आपली अवहेलना केली याची याची मी एक तर त्यावर एक अडीचशे पानच लिहिली आहेत. किती प्रकारच्या पैलूने एक समाज विखंडित, आत्मवंचित आणि विच्छेदित करता येतो याचं हे एक स्टडी म्हणून हा विषय जगापुढे हजार वर्ष राहील, इतका तो भयंकर विषय. भारत भारतावर राज्य करणं ब्रिटिशांच्या आधी जे त्यांनी केलं कोणाला शक्य झालं नाही. बरं, एवढं करून ते फाळणी करून गेले. तो भारताच्या आठ फाळण्या आहेत, एक नाही.